नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जे पाठीमागे तुम्ही जे बघताय अर्थात बीट लागवड आहे. बीट अ, टाकणी केलेली आहे. बीट अ, चांगल्या पद्धतीमध्ये आहे. तर निश्चितच अ, जे आता चालू महिना आहे या डिसेंबर महिन्यामध्ये बीट लागवड हे आपल्याला निश्चितच फायदेशीर ठरणार आहे का चांगल्या पद्धतीने उत्पादन आहे, बाजारभावसुद्धा चांगले असतात. जवळजवळ चारशे ते सहाशे रुपये प्रति दहा किलो या ठिकाणी बाजारभाव अवेलेबल आहे. तर निश्चितच या ठिकाणी अ, तुम्ही पाठीमागे बघू शकता चांगल्या पद्धतीने बीट लागवड केली. सारा पद्धत आहे, तर सारा पद्धतीमध्ये या ठिकाणी बीट लागवड केली, टाकणी केलेली आहे. तर बीट टाकणी करताना या ठिकाणी गोल्डन सीडचं जे लालिमा आहे ते या ठिकाणी टाकलं गेलं. मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं भरपूर वाण, भरपूर बियाणं उपलब्ध आहे. रेड रुबी असेल, अ, सकाटा सीड्स आहे, भरपूर व्हरायटी आहेत. पण त्या ठिकाणी ह्या शेतकरी बांधवांनी अ, या ठिकाणी लालिमा गोल्डन सीडचं हे वापरलं आहे. दोनशे ग्रामचा डबा आहे. एकरी साधारणपणे दहा डबे लागतात, आठ ते दहा डबे म्हणजे चार गुंठ्यासाठी एक डबा. तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेतसारे अ, तयार केलेत, वापरणे टाकले आहे, राहळून घेतले आणि पाणी केलेलं आहे. विशेष म्हणजे आळीचं नियोजन असेल, करप्याचं नियोजन आहे, तर चांगल्या पद्धतीमध्ये हेच तुम्हाला नियोजन या ठिकाणी फायदेशीर आहे. तर अ, डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला जर प्लॅनिंग करणार असाल बीट लागवडीचं तर चांगल्या पद्धतीमध्ये अ, गोल्डन सीडचं लालिमा हे तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तेच करा. बाजारभाव चांगले आहेत, उत्पादनसुद्धा चांगलं निघतं आहे आणि कलरफुल चांगल्या पद्धतीने माल आहे. तर निश्चितच या ठिकाणी जे प्लॅनिंग करणार असेल तर निश्चित या ठिकाणी अ, बिटाचं तर निश्चितच डिसेंबर महिन्यामध्ये किंवा आताही सुद्धा करा किंवा येणाऱ्या महिन्यामध्ये नेक्स्ट महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही ते प्लॅनिंग करा. आणि विशेष म्हणजे अडीच महिन्यामध्ये निघणारं पीक आहे. साधारणपणे सा सत्तर दिवसामध्ये, साठ ते सत्तर दिवसामध्ये पीक निघून जाते. अडीच महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने मालामाल करणारं पीक आहे, वजनदार अ, माल आहे. तर निश्चित याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होईल. निश्चितच अ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल तर निश्चितच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आणि विशेष म्हणजे अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केला तर करून ठेवा. धन्यवाद.